नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, 14 जानेवारी वार बुधवार 2026 या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. आता या दिवशी सुवासीन महिला खण म्हणजेच सुगड पूजा करत असतात. आता ही सुगड पूजा करताना आपल्याला चुकूनही या राहू काळामध्ये 1 ते 1.5 तासाच्या काळामध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही. त्याचप्रमाणे 14 जानेवारीला आपल्याला पूजा करण्यासाठी किंवा वाण देण्यासाठी फक्त 3 तासाचा मुहूर्तच असणार आहे. तर पहा, 14 जानेवारी रोजी सुगड पूजा करायची आहे. आता या दिवशीचा पुण्यकाळ काय असणार आहे? तर बघा, या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये 3 वाजून 6 मिनिटांपासून प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर सूर्यास्तापर्यंत आपल्याला हा पुण्यकाळ असणार आहे. पुण्यकाळ 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे आणि सूर्य मकर राशीत 3 वाजून 6 मिनिटांनी प्रवेश करणार आहे. त्यामुळे आपल्याला जर का सुगड पूजा करायची असेल तर आपण सकाळी जास्तीची गडबड न करता घरातील सर्व कामं आवरून घेऊन 3 वाजून 6 मिनिटांनी आपण सुगड पूजा, खणपूजाही करू शकतात. अगदी सूर्यास्तापर्यंत तुम्ही ही पूजा करू शकतात. त्यानंतर तुम्ही मंदिरात वंसायला वाण देण्यासाठी जाऊ शकतात. आता ज्यांना दुपारी पूजा करणं शक्य नाही त्यांनी अगदी सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही सुगड पूजाही केली तरी चालेल आणि तुम्हाला वंसायला किंवा देवाला वाण देण्यासाठी 3 वाजून 6 मिनिटांनी जायचं आहे, कारण 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि ही वेळ वाणासाठी, दानासाठी अतिशय श्रेष्ठ पुण्यवान मानली गेलेली आहे, कारण सूर्य 3 वाजून 6 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहे. ज्यांना सकाळी पूजा करणं शक्य नाही त्यांनी 3 वाजेनंतर खण पूजले तरी चालेल, परंतु आपल्याला या 2 तासाच्या राहुकाळामध्ये खण अजिबात पूजायचे नाही. मग ही वेळ कोणती आहे? तर बघा, 14 जानेवारी बुधवार या दिवशी राहुकाळ हा 12 ते 1:30 या वेळेत असणार आहे. 12 ते 1:30 या वेळेत आपल्याला सुगड पूजा करायची नाही, खण पूजायचे नाही आहे. बघा, 12 वाजेपासून ते 1:30 वाजेपर्यंत, 1:45 वाजेपर्यंत ही राहुकाळ असणार आहे. त्यामुळे आपल्याला यावेळी चुकूनही सुगड पूजा करायची नाही, कोणाला वाण द्यायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला जो पुण्यकाळ सांगितलेला आहे 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत, यावेळेत तुम्ही सुगड पूजा करू शकतात, वाण देऊ शकतात, मंदिरात वंसायला देखील जाऊ शकतात. त्याचप्रमाणे उद्या 14 जानेवारी रोजी संक्रांत आणि एकादशी षट्टीला एकादशी एकत्र आलेली आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की आमचा एकादशीचा उपवास आहे, मग या दिवशी आपण संक्रांत असल्यामुळे पुरणाची पोळी करतो, तिळाची पोळी करतो, शेंगदाण्याची पोळी करतो, मग याचा नैवेद्य देवांना दाखवायचा का? बघा, तुमच्या घरात जर का कोणाला एकादशीचा उपवास असेल किंवा नसेल तरी देखील आपण देवांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही तिळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी करा, पुरणाची पोळी करा किंवा वरण भात इतर गोड पदार्थ तुम्ही स्वयंपाकात केले तरी चालेल. याचा तुम्हाला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, उपवास हा देवांना कधीच नसतो, उपवास हा आपल्याला असतो. आपण श्रद्धेपोटी आपल्याला काहीतरी फलित व्हावं यासाठी आपण उपवास करत असतो आणि उपवास हा फक्त मानवाला असतो. त्यामुळे तुम्ही उपवास करा, उपवासाचे पदार्थ खा. तुम्हाला पुरणपोळी, शेंगदाण्याची पोळी, तिळाची पोळी खाता येणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही एकादशीचा उपवास सोडल्यावर ह्या वस्तू खाऊ शकतात. देवांना मात्र तुम्ही नैवेद्य बनवून दाखवू शकतात. आता जर का घरात सर्वांनाच एकादशीचा उपवास असेल तर मग अशा वेळेस तुम्ही देवांना तुम्ही जे उपवासाचे पदार्थ बनवले आहेत त्याचा नैवेद्य दाखवा. राजगिऱ्याचा लाडू, फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. परंतु जर का काहींना उपवास आहे आणि काहींना नाही, मग अशा वेळेस तुम्ही फराळचं खा, दुसऱ्या दिवशी तुम्ही उपवास सोडा आणि देवांना मात्र तुम्ही या दिवशी सण असल्यामुळे आपण गोडाधोडाचे वस्तू करत असतो त्याचा नैवेद्य तुम्ही देवांना हा दाखवू शकतात. एकादशीचा उपवास तुम्ही करत असताना तुम्ही तिळाचे लाडू खाऊ शकतात, तिळगुळ देखील खाऊ शकतात, कारण षट्टीला एकादशीला तीळ हे चालत असतात. त्यामुळे तुम्ही तिळगुळ आणि तिळगुळाचे लाडू हे देखील तुम्ही ग्रहण करू शकतात. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.